रत्नागिरीच्या दापोलीत वेळवे गावात चोरट्यांनी तीन दुकानं फोडली आहेत. रोख रकमेसह चोरटे 60 ते 70 हजाराचा मुद्देमाल चोरून पसार झाले आहेत. दीप्ती oil traders, Rajesh CSC centre आणि श्री स्वामी समर्थ मोटर्स अँड गॅरेज अशी तीन दुकानं चोरट्यांनी फोडली आहेत. नेहमीप्रमाणे CSC सेंटरमधील ऑपरेटर दुकान उघडण्यासाठी आले असता त्यांना तिन्ही दुकानांच्या शटरचे कुलूप तोडलेले दिसले. CSC सेंटरमधील ऑपरेटर यांनी याबाबत दीप्ती ऑइल ट्रेडर्सचे ऋतिक इवलेकर यांना फोन करून माहिती दिली. इवलेकर यांनी दुकानांची पाहणी केली असता दुकानाचे शटर कुलूप फोडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेबाबत इवलेकर यांनी वेळवीचे पोलीस पाटील यांना दुकान फोडल्याची माहिती दिली. या चोरीमध्ये चोरट्यांनी मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाची चोरी केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. या संपूर्ण चोरीच्या घटनेचा तपास दापोली पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली पोलीस करत आहेत.